मुंबईमध्ये पुन्हा एकदा परप्रांतीयाची मराठी माणसावर मुजोरी करतानाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. एक प्रवासी रिक्षातून जात होता तेव्हा त्याने रिक्षा चालकाला मराठीत बोलण्याचा आग्रह केला, पण रिक्षा चालकाने नकार दिला. तेव्हा रिक्षातील प्रवासी याने राजठाकरे व मनसेला सांगू असं बोलल्यावर त्या रिक्षा चालकाने अश्लील भाषेचा वापर करत राज ठाकरेंना बोलला. त्यावर हा व्हिडिओ व्हायरल होताच मनसैनिकांनी परप्रांतीय रिक्षा चालकाला चांगला चोप देत त्याचा समाचार घेतला.
राज ठाकरे को बोलना क्या इधर
इज्जत से बात कर रहा हूँ,
क्या बोला राजठाकरे को? क्या बोला? क्या बोला?
हाँ, राज ठाकरे क्या बोलेगा?
क्या बोला?
तूने क्या बोलेगा?
हाँ, पक्का?
हाँ, पक्का. क्या बोल रहा हूँ?
इसलिए तुम लोग भैया लोग का क्या बोला तू? राजठाकरे का क्या बोला?
हाँ, चल ठीक है, पैसा.
बोल ना, क्या?
हाँ, पड़ गया.
बोल बोल. तेरा रिक्षा कंपनी लेटर हा राज ठाकरेला टीव्ही देत होता आता.
तू क्या बोला? इज्जत से बात करो, खाली बोली.
आता व्हिडिओ चालू. तुम्ही काहीतरी करा आता. कुठे राहतो तू? कुठे राहतो?
तू क्या बोले पहले बता.
तर मी अनिश खंडागळे, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र सैनिक. अ, आपण एक जर व्हिडिओ पाहिला असेल, त्या व्हिडिओमध्ये हा जो उत्तर भारतीय, काय नाव तुझं?
जमुना प्रसाद.
जमुना प्रसाद, ह्याने काय केलंय, याच्या गाडीमध्ये एक आमचा मराठी पॅसेंजर बसला होता आणि त्याला बोलतो, मराठीमध्ये बोलत नव्हता आणि त्याने ह्याला जाब विचारलं तर हा बोलतो राज ठाकरे मेरा क्या उखाडेगा. याला आता आम्ही मनसे प्रसाद तर दिलेलाच आहे. हा, आता तू इथे सर्वांसमोर माफी माग.
साहेब, मैं सर्व साहेबांना माफी मागतो. माझी चुकी आहे. मी तुझ्या पाया पडतो, मला माफ करा.
बोल, राजसाहेब ठाकरे मला माफ करा.
राज ठाकरे साहेब, मला माफ करा. मैं तुमच्या पाया पडतो.
अमित साहेब ठाकरे मला माफ करा.
याच्या पुढे मी असं कधी करणार नाही मराठी माणसांवर आणि कोणावरही असं काही बोलणार नाही उलटा.
आता आता मी पुढे पुढे काय नाही करणार.
ठीक आहे, जय महाराष्ट्र बोल.
जय महाराष्ट्र.